चला आज मस्त मी बनवते गवारीच्या शेंगा आणि मस्त कवळ्या गवारीच्या शेंगा आणलेल्या आहेत ताज्या ताज्या. त्या निवडून घ्यायच्या बघा आपल्याला, त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहे. आणि मस्त बनवायची आपल्याला गवारीची शेंगाची भाजी. थोडासा रस्सा बनवायचा आहे, जास्त नाही. बघा गवारीच्या शेंगा निवडून झालेल्या आहे मस्त धुवून. आणि टोमॅटो, कांदा, आलं लसूण. आता सुरुवातीला आहे ना मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला शेंगा मस्त फ्राय करून घ्यायच्या आहे. त्याच्याने टेस्ट खूप छान लागते भाजीला. आणि छान परतून घ्यायचे आपल्याला आणि थोड्या वेळ होऊ द्यायच्या आहे त्या शेंगा. त्याची टेस्ट पण छान लागते आणि थोड्याशा शिजल्या पण जातात त्या वाफेवर. थोडंसं झाकण ठेवायचं आहे थोड्या वेळ. आपल्याला अशी भाजी बनवायची न खाणारे पण खातील, लहान मुलांना पण खूप आवडीने खातील ही भाजी. आणि बघा आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायच्या आहे शेंगा. सहसा जास्त लहान मुलांना आवडत नाही गवारीच्या शेंगा. आणि बघा आता तेल टाकले त्याच कढईमध्ये मी जिरं राईची फोडणी दिलेली आहे, थोडा हिंग टाकलेला आहे. आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली बघा मी, कढीपत्ता, थोडंसं परतून घ्यायचं आहे ते. थोडा लसूण होऊ द्यायचा आहे मस्त तेलामध्ये. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आपल्याला. कांदा पण छान होऊ द्यायचा आहे मस्त. आणि बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो पण टाकायचा आपल्याला. मीठ टाकायचं आपल्याला, म्हणजे लवकर टोमॅटो आणि कांदा छान पेस्ट तयार होते त्याच्या मिठाने. आणि मस्त झाकण ठेवायचं आहे. थोडेसे नरम होतात कांदा आणि टोमॅटो. आता आपल्याला फ्राय केलेल्या शेंगा टाकायच्या आहे गवारीच्या.
सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला पूर्ण मसाला ते. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते बघा. हळद, लाल तिखट टाकलेले आहे, काश्मीरी लाल मिर्च, थोडीशी धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला. सगळं परतून घ्यायचं आपल्याला भाजी आणि ते पूर्ण मसाले. आता शेंगदाण्याचा कूट घेतलेला मी, थोडासा जाडसरच घेतलेला आहे. त्याच्याने भाजी खूप छान होते आणि खाताना पण मस्त लागते ती. जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा. आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. गरम पाणी करून टाकायचं आहे, म्हणजे भाजीला चव वेगळीच येते. आणि पटकन शिजल्या पण जाते गरम पाण्याने आणि कलर पण चांगला असतो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि झाकण लावून ठेवायचे आपल्याला, शिजू द्यायचे आता शेंगा आपल्या गवारीच्या. परत झाकण ठेवलेले आहे मी. बघा आता आपल्या शेंगा शिजून झालेल्या आहे मस्त. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आपल्याला मस्त खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. खूप छान झालेली शेंगाची भाजी. तुम्ही पण कशा प्रकारे करता ते पण सांगा कमेंटद्वारे.